आभाळाची नित नवलाई मातीमध्ये उगवून येते. जगण्यामधले नाते अवखळ श्वासासंगे तरंग होते. अंगणातली ऊन सावली पसरत जाते आयुष्यावर नव्या कोवळ्या पानांसाठी झाडामध्ये हिरवी थरथरे दारावरती दिवस उभा अंधाराचा उपसून काळ सावरताना कधी ढळताना पदरामध्ये आलं आभाळ, पदरामध्ये आलं आभाळ.
काय करतोयस? काय चाललंय काय?
हा, काय नाही, काय विशेष नाही. नाना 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 आहेत, नाना आहेत का घरात?
आहेत घरात आहेत. काय काम आहे?
काय विशेष काम नाही. परवा त्यांच्याकडनं पैसे उसने उधार नेले होते हे सांगितलं त्यांनी.
100 रुपये घेतले होते. हो.
काय माणूस आहे ते, परत करायला आलो होतो.
ठीक आहे, पैसे दे आणि जा.
अहो लगेच द्याच म्हणायला लागले तुम्ही, पाठीमागे काय लागताय माझ्या?
म्हणजे काय, उधार घेतले होतेस ना, मग परत द्यायला नकोत?
काय बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. कॉलेज सुटून इतका वेळ झाला, मगापासून बघतोय मी, दिसत नाहीत मुली घरातल्या. केवढ्या मोठ्या झाल्या, परवा पाहिल्या मी, आणि फार सुंदर दिसायला लागल्या.
बाबू, नसती सलगी दाखवू नकोस.
नानांनी हातावर मारलेला फटका विसरलास?
हे पण सांगितलं नानांनी. काय पत्रकार म्हणून काम करत होते काय? माझ्या सगळ्या वाईट बातम्या छापत सुटलेत ते. हा
हे बघ, पैसे दे आणि स्पष्टच बोलायचं तर ताबडतोब निघून जा.
काय पैसे पैसे काय, पैसा आज कोणी कमवू शकतो, पैशाचं काय घेऊन बसलात? मुलींसाठी आलो होतो त्यांना खाऊ घेऊन, मुलींसाठी खाऊ आणला होता.
खाऊ म्हणजे?
खाऊ म्हणजे हे
तू वेळ खाऊ नकोस, पैसे दे आणि निघ.
नाही जातो, जाण्याबद्दल राहायला कोणाला इथं, पण मुलींकडे परवा बघून समाधान वाटलं मला. बरं परवा आलो तर बघितलं मुली आता मोठ्या झाल्या आहेत, जाणत्या, काय सुंदर दिसतायत. त्यांच्याकडे नुसतं असं पाहिलं ना तरी मन असं उचंबळून येत. हे बघा, म्हणून नाही, म्हणूनच मायपोटी एक खाऊ घेऊन आलो त्यांच्यासाठी. खाऊ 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 घ्या ना, ठेवून द्या. दुसरं पण आहे. काय चालले काय? हा, भलाईचा जमानाच राहिला नाही. ज्याचं करावं भलं तो म्हणतो आपलंच कर. अरे काय चाललंय? हा, अरे मामा, या भावनेपोटी मुलींबद्दल मी बोललो तर हे लगेच हात उगाच अंगावर. हा, तुम्ही हे तुमचे मिस्टर माझ्या बायकोशी घरी 4 तास गुलू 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 बोलतात, त्यावेळेला आम्ही काय बोलतो का मध्ये?
बाबू,
भलाईचा जमाना राहिला नाही. काय नानांना सांगा पैसे द्यायला आलो तू म्हणून.
ए, 100 रुपयाची नोट दाखव मला. फक्त 100 रुपयाची नोट तू दाखव आणि जा जा.
काढतो. अरे पैसा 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 कैसा काय घेऊन बसलाय? या आणलेत नाही काय? हे बघा, हे पैसे 500 रुपये बंद आहेत, 100 रुपये द्यायचे. सुटे करून आलो, आलो 2 मिनिटात.
कसला विचार करतोस एवढा?
सोनाली, तुला खरं सांगू,
सांग ना.
मला ना या प्रश्नाचा खूप राग येतो.
म्हणे राग येतो. आता तू घडाघडा बोलल्याशिवाय कसं कळणार मला?
काय ना सोनाली, आपलं नातं इतकं मॅच्युअर व्हायला हवं ना की न सांगताच कळायला पाहिजे.
पण ती पुढची स्टेज झाली. आता मी विचारते तर सांग ना काय झालं.
सांगतो, पण आईला सांगणार नाहीस ना?
कोणाच्या, तुझ्या की माझ्या?
ऑफकोर्स माझ्या.
नाही सांगणार.
तुला शिंदेवाडी माहिती
शिंदेवाडी?
आहे? तिकडे आपल्या खोल्यात.
शिंदेवाडीत आपल्या खोल्या आहेत?
अरे हां, तुला माहीतच नाही ना, शिंदेवाडीत आपल्या खोल्यात. तिकडे आई बाबा आधी राहायचे.
बाप रे, काय भयंकर एरिया आहे तो.
आता जितका भयंकर आहे ना, आतापेक्षा याआधी खूप भयंकर होता. तरीसुद्धा माझ्या आई बाबांबरोबर हसत मुखाने राहायची तिकडे.
साधारण किती वर्षापूर्वी?
माझ्या जन्माच्या वेळी
मग आता त्या खोल्या का आठवल्या?
गरज पडली म्हणून.
गरज पडली म्हणजे?
समज मी शिंदेवाडीत राहायला गेलो तर?
काय?
समजा मी तिथे राहायला गेलो तर तू येशील माझ्याबरोबर?
लग्न आधी की लग्नानंतर?
ऑफकोर्स लग्नानंतर.
मग आधी लग्न तर होऊ दे.
बरं ठीक आहे, चल लग्न करूया.
शिंदेवाडीत राहण्यासाठी?
का काही हरकत?
सारंग, तू कधी कधी ना इतका उतावळा होतोस.
तुला काही खरं वाटलंय?
ठीक आहे, मग शिंदेवाडीची आठवण आता का आली सांग?
आधी मला प्रॉमिस कर, तू कोणाला सांगणार नाहीस.
नाही सांगणार रे बाबा.
बाबांचा जो काही जागेचा प्रॉब्लेम आहे ना, तो सॉल्व्ह करायचा मी प्रयत्न करतो.
तो कसा काय?
हे बघ, शिंदेवाडीत आपल्या 3 खोल्या आहेत. बाजूच्या 2 पकडल्या तर
तर 5 खोल्या होतील.
हां, म्हणजे सलग 700 स्क्वेअर फीटची जागा होईल.
पण एवढी जागा पुरेशी आहे गोडाऊनसाठी?
नाही नाही, मग बाबांना थोडीशीच जागा लागेल ना, ती काही ॲडजस्ट करता येईल. पण मग त्याच्यासाठी लागणारी सिक्युरिटी, भाड्याचा खर्च हा सगळाच वाचेल ना बाबांचा.
मग एवढा चांगला फायदेशीर प्लॅन आहे तर आईबाबांना विश्वासात घेऊन सांगत का नाहीस तू?
सांगणार आहेच, पण इतक्यात नाही.
पण त्यामुळे घरात तुझ्याबद्दल गैरसमज होणार नाहीत ना?
मी म्हणतो ना, आपला हेतू कोणी लक्षातच घेत नाही.
काही गोष्टी मोकळेपणाने बोलल्यावरच समजतात आणि समजून घ्यायला सोप्या जातात. तरी तू हा न सांगण्याचा अट्टहास का करतोयस मला कळत नाही.
सोनाली, मी सांगणारच आहे, पण आता हा प्रस्ताव मी फक्त चाळ कमिटीच्या समोर ठेवला आहे, तो मंजूर तर व्हायला हवा. मग व्यवहाराच्या गोष्टी येतील तेव्हा मी बाबांना सांगेनच. बाबांकडे फक्त एक महिना आहे, एका महिन्याच्या आत काही करून व्यवस्था व्हायलाच हवी.
होईल रे, नक्की होईल. तू आता घेतलंयस ना मनावर, होईल सगळं नीट होईल. बघ तू आता.
पदरामध्ये आलं आभाळ.
सारंग, ए सारंग, अरे चहाला येतोयस ना?
जयश्री, आज सकाळचा चहा मला सकाळी मिळेल?
सारंग, अरे चहाला येतोयस ना?
सारंग घरी नाहीये.
अहो आत्ता तो फोनवर बोलत होता, आंघोळ व्हायची म्हणाला.
हा, आंघोळ, त्याला काय आंघोळीला वेळ लागतो काय? अंग पुसता यावं म्हणून तो अंग ओलं करतो, कपडे घालतो आणि निघून जातो.
तुमचं आपलं काहीतरीच.
ए जयू, माझं काहीतरीच नाही, सारंगचं काहीतरी.
हा
माझं म्हणशील तर आपल्याला बुवा आंघोळ करायला नानांपेक्षा जास्त वेळ लागतो.
चला, म्हणजे नानांना आंघोळीला वेळ लागतो हे बोलून मोकळे झालात.
अगं मोकळा कशाने होतोय? हा? मला आंघोळ करायला मिळाली तर मग मी मोकळा होईन ना.
म्हणजे हा दुसरा चहा सुद्धा आंघोळीशिवाय चाललेला आहे.
आपलं कसं आराम म्हणजे एकदम टोटल आराम. शिवाय मी आंघोळ केली नाही केली माझ्या दिसण्यात फरक पडतो का? आता तुला सांगितलं म्हणून कळलं.
कठीण आता अगदी.
तुला मी तसाच आवडतो ना?
अहो हळू बोला, मुली आहेत घरात.
असू देत, काय भिंतीला कान लावून ऐकत नाहीत त्या.
अहो तुम्ही इतक्या जोरात बोलता की भिंतीला कान लावायची गरजच नाही.
जयू, एकदा म्हणजे दिवसवार ठरवलेस तरी चालेल माझ्यासाठी. हा, एक एक कौतुकाचा शब्द बोलशील?
माझं काम आटपलं ना की नक्की बोलेन. हा सारंग मनाला चटका लावून गेलाय हो आज. काहीही न खाता पिता गेलाय घरात ना. त्याच्या मनात काय चाललंय काही कळायला मार्ग नाही. नाना सांगत होते की
नाना काय सांगत होते?
सारंगचं शिंदेवाडीत जाणं येणं वाढलंय म्हणून.
शिंदेवाडीत त्याचं काय काम असेल?
अहो असं काय करताय? त्याच्या खोल्या आहेत ना शिंदेवाडीत?
हे तू मला सांगतेस?
तसं नाही हो, पण त्याच्या मनात नक्की काय चाललंय ते विचारायलाच हवं त्याला एकदा.
त्याला तिकडे जाऊन राहावंसं वाटत नसेल ना? तुला काय वाटतं, तो तिथं राहायला जाईल?
आणि तो गेला तर?
पण तो असं का करेल?
सीमानं दुखावलंय त्याला.
पण त्यांनी ते कधीच समजूतदारपणाने स्वीकारलंय. शिवाय या गोष्टीचा त्यांनी परत कधी उल्लेख केलाच नाही.
हो, म्हणून तर भीती वाटते. त्यानं काहीही उल्लेख न करता काही उपाय शोधला तर? कसला विचार करताय तुम्ही?
अगं तू एवढी खतरनाक गोष्ट बोलल्यानंतर विचार करणार नाही तर काय करणार?
नाही, विचार करा तुम्ही, पण त्याला एकदा समोर बसवून बोला त्याच्याशी.
तू पण बाजूला बैस.
आता मी कशाला?
हे बघ, आता आपला मुलगा लहान नाही राहिला, मोठा झालाय तो. नंतर माझं डोकं खाशील. ही गोष्ट बोलायची काय गरज होती? तुम्हाला असं नव्हतं का बोलतायत?
एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का?
काय?
आज बऱ्याच दिवसांनी तुम्ही निवांतपणे घरी आहात आणि निवांतपणे माझ्याशी बोलताय. खरं ना? तुमचा गोडाऊनचा प्रॉब्लेम झाल्यापासून तुमचं घरात लक्षच नाहीये. त्याचं पुढे काय झालं?
कशाचं?
अहो गोडाऊनचं.
एक महिन्याची मुदत आहे ग. कशाळकर पाटीलवाडीचं म्हणत होते, बघूया. पण तसं काळजी करण्याचं काही कारण नाही आहे.
नक्की ना?
आणि मी म्हणालो काळजी करायचं कारण आहे तर
तर काय, मी पण तुमच्याबरोबर काळजी करत बसेन.
चांगली आयडिया आहे.
पदरामध्ये आलं आभाळ.
दिवाळी है बा आ. ए इकडे इकडे बघ, नवरा जिवंत असताना भरल्या घरात असं गळा काढून रडायचं काय कारण आहे? ए तुला बोलतोय मी, डोळे वाटारून कोणाकडे बघते काय? डोक्यात जायचं ना आपल्या, सांगून ठेवतोय.
तुम्हाला असं विचारायला काही वाटत नाही का? रडतेस मध्ये? अहो 6 महिन्याचं भाडं थकलंय घराचं. तो घरमालक कधी घराच्या बाहेर काढेल आपल्याला. आणि तुम्ही घरात मी साचवून ठेवलेले पैसे चोरलेत. शी!
Objection milord, objection.
मिलॉर्ड, चोरलेत या शब्दाला माझं ऑब्जेक्शन आहे. माझं घर, माझी बायको, आता माझ्या बायकोनं माझ्याच घरात ठेवलेले पैसे जर मी घेतले तर त्यात बिघडलं कुठे? आणि चवले तू तू मी चोरलेली चेन त्या सारंगला देऊन माझ्या मेहनतीवर पाणी सोडलं सगळं.
ऐको, अहो सक्का भाचा आहे तो आपला, याची तरी जरा जाण ठेवा. त्याच्या समोर त्याच्या मैत्रिणीची चेन खेचलीत तुम्ही. अहो काय कसं वाटत नाही तुम्हाला?
<laughs> हे बरं आहे, तो त्याच्या मैत्रिणी बरोबर चैन करत फिरतो ते चालतं. साला आम्ही त्याच्या गळ्यातली चैन काढली तर काय गोड मारलं? हा, अरे मान्य आहे ना आपल्याला, मान्य आहे की तो माझा सख्खा बाचा आहे, हे मी मान्य करतो. पण त्या सारंगला कुठे करतोय, तो कुठे मानतोय? आता ती कोण जयश्री, सॉरी जयश्री नाही, जयश्री बाई, त्या बाईना मी सुद्धा सख्खी ताई मानायला तयार आहे, पण ती बाई मला दरवाजात उभं करत नाही.
म्हणजे म्हणजे तुम्ही जाता त्यांच्याकडे?
हे बरं, हे बरं जातं म्हणजे काय, तू त्या विजयरावाकडे जाते ते चालतं, आणि मी तिच्याकडे गेलो तर काय चोराच्या उलट्या बोंबा. हा, तुला सांगतो असं नाही, मी आपल्याला कसं सहज गेलो होतो, सहज म्हणजे दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला गेलो होतो, चांगल्या मनानं शुभेच्छा. आता आपल्या शुभेच्छांना काय किंमत आहे की नाही? किंमत आहे की नाही? मग पैसे मागितले थोडे, काय बिघडलं?
देवा, तुम्ही त्यांच्याकडे पैसेही मागितलेत,
झालं, सुधारायचा प्रयत्न करावा ते पण असं. आता चोरण्यापेक्षा मागितले त्यात वाईट काय आहे? पण तुला सांगतो, माणसं कदरू, आयुष्यात सर अशी माणसं नाही बघितली. 200 रुपये मागितले होते फक्त, 200, 10 रुपये तोंडावर फेकले.
तेही उचलले असतील तुम्ही.
हे बघ, एक वेळ माझा कुणी अपमान केला ना, आता आपल्या एरियामध्ये आपला अपमान करण्याची कोणाची बिशाद नाही, टाप नाही आपला जरा आहे तेवढा, पण आपला अपमान केला कोणीतरी चालेल, पण लक्ष्मी मातेचा अपमान जर कुणी केला तर ते बाप जन्मात सहन करणार नाही आपण. म्हणूनच ती पायाजवळ पडलेली नोट मी उचलली, मस्तकाला लावली, खिशात टाकली. Okay fine.
अहो कधी हो, तुमचे खिसे कधी भरणार आहेत देवच जाणे.
लग्न करून तुला कशाला घरात आणले? खिसे भरायलाच ना.
मी काय करणार तुमच्यासाठी? आई गो, अहो काय?
हात पिरगाळला तरी नाही करणार.
आई गो, आई गो, अहो ती खोटी आहे, बांगडी खोटी.
खोटी आहे माहिती आहे मला, तुला आणि मला माहिती आहे,
आई गो, अरे देवा, अहो ती खोटी बांगडी आहे हो.
बाकीच्यांना कुठे माहिती आहे? एखादा तरी बकरा दिसेलच ना. बरेच बकरे असतात बाजारात कापायला, थोडासा ड्रामा करायला लागतो. सांगायचं काय साहेब, साहेब माझ्या बायकोला कॅन्सर आहे आणि लास्ट स्टेज आहे हो, लास्ट स्टेज. पण आशा सोडवत नाही ना हो. जीव तुटतो तिच्यासाठी. काय आदत अवस्था करून घेतले बघा साहेब. डॉक्टरनी 5,000चं इंजेक्शन द्यायला सांगितले, 4,000ची सोय कशी बशी कशी बशी केले मी. 1,000ची व्यवस्था हे बघा, हे त्याच्यासाठी माझ्या बायकोचं श्रीधन शेवटची निशाणी आहे हो साहेब, शेवटची. हे घ्या आणि 500 रुपये तरी द्या. बकरा कापला जातो.
अहो त्यापेक्षा कायमची मारून का नाही टाकत मला तुम्ही? मी सुटेल सगळ्यात.
कोंबडी जोपर्यंत अंडी देते तोपर्यंत तिला कापण्यात मतलब नसतो. अंडी खलास, कोंबडी खलास.
आई!
जोपर्यंत अरे मी माझ्या बापाला सोडला नाही जिता, तर तुझी काय कथा?
अहो सोडा, सोडा, आई गो, सोडा.
हा?